जनता घेऊन नागपूर 9 कोटी जातो सुर. जनता घेऊन नागपूर 9 कोटी जातो सुर. नमला बुद्धाच्या चरणावर, त्याचं नाव आंबेडकर. नमला बुद्धाच्या चरणावर, त्याचं नाव आंबेडकर. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, भीमं शरणं गच्छामि. नाच जाच होता मला सारा, नव्हता कुठंच मला थारा. जाच होता मला सारा, नव्हता कुठंच मला थारा. नाच रूढीचा केलं दूर, त्याचं नाव आंबेडकर. नमला बुद्धाच्या चरणावर, त्याचं नाव आंबेडकर. नाच रूढीचा केला दूर, त्याचं नाव आंबेडकर. नमला बुद्धाच्या चरणावर, त्याचं नाव आंबेडकर. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, भीमं शरणं गच्छामि. कैक वर्षाचा कठीण काळ, संपविलं विषमतेचं जाळ. कैक वर्षाचं कठीण काळ, संपविलं विषमतेचं जाळ. तो झालाय बॅरिस्टर, त्याचं नाव आंबेडकर. तो झालाय बॅरिस्टर, त्याचं नाव आंबेडकर. नमला बुद्धाच्या चरणावर, त्याचं नाव आंबेडकर. नमला बुद्धाच्या चरणावर, त्याचं नाव आंबेडकर. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, भीमं शरणं गच्छामि. ती बुद्धाची मंगलवाणी, कोटी कोटीच्या पडली कानी.
ती बुद्धाची मंगलवाणी, कोटी कोटीच्या पडली कानी. जुळले साऱ्यांचे कर, त्याचं नाव आंबेडकर. जुळले साऱ्यांचे कर, त्याचं नाव आंबेडकर. नमला बुद्धाच्या चरणावर, त्याचं नाव आंबेडकर. नमला बुद्धाच्या चरणावर, त्याचं नाव आंबेडकर. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, भीमं शरणं गच्छामि. महाप्रतापी त्या सूर्यानी, दीक्षा देऊनी दीपका जानी. महाप्रतापी त्या सूर्यानी, दीक्षा देऊनी दीपका जानी. उंचवली साऱ्यांची शिर, उंचवली साऱ्यांची शिर, त्याचं नाव आंबेडकर. नमला बुद्धाच्या चरणावर, त्याचं नाव आंबेडकर. नमला बुद्धाच्या चरणावर, त्याचं नाव आंबेडकर. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, भीमं शरणं गच्छामि. जनता घेऊन नागपूर, कोटी कोटी जातो सुर. नमला बुद्धाच्या चरणावर, त्याचं नाव आंबेडकर. जनता घेऊन नागपूर, 9 कोटी जातो सुर. नमला बुद्धाच्या चरणावर, त्याचं नाव आंबेडकर. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, भीमं शरणं गच्छामि, भीमं शरणं गच्छामि, भीमं शरणं गच्छामि. जय भीम. शेअर करा, लाईक करा. माझं चॅनल Buddhpahat आहे. कमेंट करा, सबस्क्राईब करा.